श्री स्वामी समर्थ. दोन तीन दिवस झाले लाईव्ह घेतलेला नाही आहे, कारण की जे रोजचं माझं जे वाक्य आहे खरंच खूप धावपळ होते माझी, त्याच्यामुळे. पण मलाही फेसबुकला सबस्क्रायबर, लाईक वगैरे खरंच खूप कमी यायला लागलेले आहेत, कारण की मी खूप केंद्राचे पण आमच्या पारायणाचे व्हिडिओ अपलोड करते, माझ्या छोट्याशा बिझनेसचे अपलोड करते, पण काही काही प्रसि प्रतिसादच नाही आहे तुमचा. तर असं करू नका. जे कोणी आता लाईव्हला मला आहेत त्यांनी गुड मॉर्निंग किंवा हाय म्हणून असा मेसेज टाका. जास्तीत जास्त लाईक्स करा, सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त शेअर करायला विसरू नका. तर आजचा लाईव्ह आहे माझ्या नवीन प्रोडक्टसाठी. नवीन प्रोडक्ट आहेत माझे. हा डॉक्टर रशीलचा चारकोल आहे, स्क्रब आहे हा. हा आपल्याला मिळणार आहे पन्नास ते चाळीस रुपयाला, किती दहा दहा रुपये कमी डिस्काउंटमध्ये. दुसरा आहे हा फेसवॉश आहे डॉक्टर शीलचा. हा फेसवॉश आहे वन ट्वेंटी फाईव्हला, हा मिळणार आहे वन टेनला. किती कमी ऑफरमध्ये मिळणार आहे. ज्यांना कोणाला हवा असेल त्यांनी स्क्रीनशॉट घ्यायचा आहे आणि मला मॅसेजला, व्हॉट्सअपला वगैरे स्क्रीनशॉट पा पाठवून ते बुकिंग करायचं आहे. आणि बुकिंग बुकिंग आपल्याला फोनपे नंबर आहे nine five nine four double eight three one three one ह्या नंबरला बुकिंग करायचं आहे आणि ॲडव्हान्स पेमेंट करून द्यायचं आहे. हा सनस्क्रीन आहे टू सेवन्टी फाईव्हला, हा मिळणार आहे दोनशे रुपयाला तुम्हाला, टू सेवन्टी फाईव्हचा दोनशे रुपयाला. आणि छोट्या मुलींसाठी पण मी खूप छान वस्तू घेऊन आलेली आहे. सगळ्यांना कोणाला जर आवडत असेल तर त्यांनी स्क्रीनशॉट घ्यायचा आहे. थर्टी रुपीज, तीस रुपयाला स्क्रीनशॉट घ्यायचा आहे. ब्रेसलेट आहे, खूप छान आहे, युनिक आहे. मी तुम्हाला वेअर वेअर करून दाखवते, एकच मिनटं. हे बघा, खूप छान आहे हा. कोणाला हवा असेल तर त्यांनी स्क्रीनशॉट घ्यायचा आहे, फक्त आणि फक्त तीस रुपयाला. तुम्हाला दोन पाहिजे असतील तर पन्नासला दोन, तीस रुपयाला एक. हे पण इयरिंग आहेत, तीस रुपयाला एक, पन्नासला दोन. जे कोणी लाईव्ह बघता आहे त्यांनी जास्तीत जास्त माझा हा व्हिडिओ शेअर करायचा आहे, लाईक्स करायचा आहे. आणि हे हेअर बँड, रबर बँड आहेत, हे तुम्हाला बाहेर मिळतात पन्नास रुपयाला, पण आपल्याकडे पन्नासला दोन मिळत आहेत. हे स्क्रीनशॉट घ्यायचा आहे, स्क्रीनशॉट फोन फोन नंबरला सेंड करायचा आहे, बुकिंग करायचं आहे, ॲडव्हान्स पेमेंट करायचं आहे. हे गुलाब आहेत पन्नासला दोन, तीस रुपयाला एक, पन्नासला दोन. बाहेर हीच गुलाबं तुम्हाला चाळीस रुपयाला एक मिळणार आहे. आणि ह्याच्या मागे क्लिपसुद्धा आहेत, हे बघा, बघून घ्या. आता गुरुवार वगैरे चालू आहेत, हे द्यायला वाण म्हणून पण छान आहेत ह्या वस्तू.
त्याच्यामध्ये हे कलर आहेत, येल्लो आहे, पिंक कलर आहे, ब्ल्यू आहे, रेड आहे, परत हा पिंकमध्ये व्हाईट शेड पण आहे. हे नवीन क्लिप आलेले आहेत, हे देखील पन्नासला दोन आहेत. हे बघा, हे पण पन्नासला दोन आहेत आपल्याकडे. आणि आपल्याकडे डॉक्टर शीलचे प्रोडक्ट आहेत, खूप सारे ब्रँडेड प्रोडक्ट आहेत. आणि हा डॉक्टर डॉक्टर हुडाचा हुडाचे लिपस्टिक आणलेली आहे. हे बघा, बघू शकता तुम्ही, कलर पण बघा, जस्ट लाईक अ वाव, खूप छान कलर आहेत हे. हे बघा डॉक्टर हुडाचे. असं कुठल्या लोकल क्वालिटीज नाही आहे आपल्याकडे ह्या गोष्टीची. तुम्हाला एक मी शेड दाखवते. हे बघा, पॅकिंग बघा त्याची, दिसतंय का? खूप छान आहे, डॉक्टर हुडाचं आहे प्रोडक्ट हे. कोणाला जर हवं असेल तर त्यांनी पटापट स्क्रीनशॉट घ्यायचे, बुकिंग करायचे. परत संपले की तुम्ही बोलता संपले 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 म्हणून. आणि हे प्रोडक्ट हेअरसाठी खूप छान आहेत, ह्याचे रिझल्ट पण छान आलेले आहेत. आपल्याला डॉक्टर रशीलचं हे शॅम्पू आणि हा कंडिशनर आहे, हे देखील तुम्हाला पाचशेमध्ये दोन गोष्टी मिळणार आहेत, ज्या की बाहेर तुम्हाला नऊशेला मिळत आहेत, आपल्याकडे पाचशेला दोन मिळणार आहेत. ऑफर प्राईज आहे, सगळ्यांनी स्क्रीनशॉट घ्यायचे आणि बुकिंग करायचे. आता ही वस्तू आणायला तर आपण कोरियाला जाऊ शकत नाही, म्हणून मीच घेऊन आलेली आहे. कोरियन ही नाईट नाईट क्रीम आहे, ठीक आहे. ही संध्याकाळी आपल्याला फेस वॉशने तो चेहरा वगैरे धुवून नंतरला ही अप्लाय करायची आहे. खूप छान रिझल्ट येतो, टॅनिंग जातं, डोळ्याखालचं काळं जातं, ठीक आहे. कोणाला जर हवी असेल तर ह्याची स्क्रीनशॉट घ्या आणि बुकिंग करून टाका. हे डिटेन आलेले आहेत माझ्याकडे, कालच आलेले आहेत रात्री दहा वाजता, तोपर्यंत एवढेच राहिलेले आहेत. खूप छान रिझल्ट आहे हे डिटेनचा सुद्धा. हे बघा, पन्नासला मिळतात पण माझ्याकडे चाळीस रुपयाला ऑफर प्राइसमध्ये. ऑफर धमाका चालू चालू आहे आता, त्याच्यामुळे पन्नासचा चाळीस रुपयाला डिटेन आहे. आठवड्यातून दोनदा यूज करायचे स्क्रब म्हणून.
आपल्याकडे ही हेअर रिमूव्हल म्हणून क्रीम पावडर आलेली आहे, बॉडी ही हेअर रिमूव्हल. कोणाला जर पाहिजे असेल तर ही आपल्याकडे मिळणार आहे शंभरला. स्क्रीनशॉट घ्यायचा आहे. ह्याची बाहेर एम आर पी आहे एकशे नव्याण्णव रुपयाला, आपल्याला मिळणार आहे शंभरला. स्क्रीनशॉट घ्यायचा आहे, बुकिंग करायचं आहे. जास्तीत जास्त व्हिडिओ शेअर करा, लाईक करा. Charcoal face wash limited stock आहे हा, खूप लोकांनी बुकिंग केलेला आहे. तीन पीसच अवेलेबल आहे, सॉरी चार पीसच अवेलेबल आहेत आता. कोणाला हवा असेल तर बुकिंग करा पटापट. चारकोल फेस वॉश लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा लाईव्ह. चारच राहिले चारकोल. ह्याने चेहऱ्यावरती टॅनिंग वगैरे सगळं कमी होऊन जातं. ही सनस्क्रीन आहे, जसं मी तुम्हाला सांगितलं, हे पण दोनच राहिलेले आहेत. पटापट बुकिंग करा, जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करा. लाईक दिसतच नाहीये, लाईक करा. हे मॉइश्चरायझर आहेत आपल्याकडे, तीन फ्लेवरमध्ये आहेत आपल्याकडे. स्मूथ आहे, विटॅमिन सी आहे आणि व्हाईट स्किन आहे. हे देखील आपल्याला एकशे वीस पर्यंत मिळणार आहे. एम आर पी आहे दीडशे रुपयाची, हे एकशे वीस रुपयाला डिस्काउंटमध्ये, ऑफर प्राइसमध्ये. तीनच राहिलेले आहेत, सगळ्यांनी बुकिंग करून हे तीन राहिलेले आहेत. पटापट बुकिंग करा, स्क्रीनशॉट घ्या आणि माझ्या नंबरला सेंड करा आणि ऑनलाईन पेमेंट करून आप-, आपल्या वस्तू बुक करा. जसं की तुम्हाला मी मागे पण बोलली होती, छोट्या मुलींचे कॉम्पॅक्ट परत रिस्टॉक झालेले आहेत. हे देखील चारच राहिलेले आहेत. रात्री सगळ्यांनी बुकिंग करून ऑनलाईन पेमेंट करून हे घेतलेले आहेत. आता माझ्याकडे तीनच लिमिटेड स्टॉकच राहिलेला आहे. हे कोणाला हा पाहिजे असेल तर ह्यांनी पटापट बुक करा, स्क्रीनशॉट घ्या. आता हा नवीन आपल्याकडे एक प्रोडक्ट आलेला आहे, खरंच खूप जल, म्हणजे वाव असा प्रोडक्ट आहे. डॉक्टर शीलचा व्हाईट स्किन डे क्रीम आहे, दिसतंय का? डे क्रीम आहे, खूप छान रिझल्ट आहे ह्याचा. तर आवर्जून मला असं वाटतं की हे घ्यावं महिलांनी. दोनशे नव्याण्णवची क्रीम आहे ही. ही आपल्याकडे मिळणार आहे फक्त आणि फक्त दोनशे रुपयामध्ये. किती? फक्त आणि फक्त दोनशे रुपयांमध्ये. दोनशे नव्याण्णव रुपये प्राइस आहे. स्क्रीनशॉट घ्यायचे आहे, बुकिंग करायचे आहे, ऑनलाईन पेमेंट पाठवायचे. डॉक्टर रशीलची डे क्रीम आहे ही, जस्ट लाईक अ वाव, खूप छान रिझल्ट येतो ह्याचा.
जसं की लहान मुलींचे मेकअप किट सुद्धा आलेले आहेत फक्त आणि फक्त दोनशेचं शंभर रुपयाला. आज ऑफर प्राइसमध्ये मिळणार आहे फक्त आणि फक्त दोनशेचं शंभर रुपयांमध्ये. पटापट बुकिंग करा, स्क्रीनशॉट घ्या, व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करा. <clears throat> हे आपल्याकडे पॅकिंग बघा, I shadows इतके वाव आहेत ना खरंच. हे काल मला बघता क्षणी खूप आवडले होते. हे बघा किती वाव आहेत बघा. कोणाला जर हवा असेल, हाही स्टॉक लिमिटेडच राहिलेला आहे. कोणाला हवा असेल तर पटापट बुकिंग करा. ह्याची प्राइस आहे फक्त आणि फक्त दीडशे रुपये. तीनच पीस राहिलेले आहेत. हे सुद्धा बुक झालेले आहेत. आता हे तीन पीस अवेलेबल आहेत. स्क्रीनशॉट घ्यायचा आहे, बुकिंग करायचं आहे. फक्त आणि फक्त दीडशे रुपयाला, दोनशेची वस्तू फक्त आणि फक्त दीडशे रुपयांना.
अय, मोबाईल स्विच ऑफ केलाय. हा.
हा एकच पीस राहिलेला आहे चारकोलचा, व्हिटॅमिन सी पील मास्क आहेत. हा सुद्धा काल रात्री जसं मी टाकलं होतं मोबाईलवरती तसे गेलेले आहेत, फक्त हाच राहिलेला आहे. खूप छान पीस आहे, व्हिटॅमिन सी, खूप छान रिझल्ट पण आलेले आहे त्याचे. ह्याची प्रा एम आर पी आहे दोनशे नव्याण्णव रुपयाला, पण आपल्याला दोनशे दहा रुपयाला मिळत आहेत. स्क्रीनशॉट घ्यायचा आहे, ऑनलाईन पेमेंट करायचे, बुक करायचे. आणि हे three in one compact restock झालेले आहेत. खूपच सगळ्या महिलांनी ह्या ह्या लोकांनी ऑर्डर दिलेल्या होत्या, परत रिस्टॉक केलेले आहेत. आता एक धमाका ऑफरचा प्रोडक्ट दाखवते मी तुम्हाला. आपल्याकडे लो कॅ क्वालिटीचं काहीच नाही आहे. आता ह्या लिपस्टिक दाखवते तुम्हाला, मॅरी जॉक ब्रँडेड मॅटच्या. बाहेर याची किंमत आहे टू फोर्टी नाईन, आपल्याला ऑफरमध्ये कितीला द्यायची आहे सांगा.
शेड पण खूप आहेत, कलर पण खूप अवेलेबल आहेत. ट्वेंटी फोर आवर्सची जाणारच नाही ती लिपस्टिक. मॅट मोबाईलवरती सर्च करा मॅरी जॉकची, खूप कलर अवेलेबल आहेत. तुम्ही सांगा याची प्राइस आपण किती देऊयात? टू फोर्टी नाईनची आहे, टू हंड्रेडला. कितीला? टू हंड्रेडला. लिमिटेडच स्टॉक राहिलेला आहे. हे बघा, कालच खूप गेल्यात ह्याच्यातल्या, कॉलेजच्या मुली, जॉबला जाणाऱ्या मुली, एवढ्या स्टॉक राहिलेला आहे. ज्यांना कोणाला हवं असेल त्यांनी स्क्रीनशॉट घ्यायचा आहे, बुकिंग करायचं आहे, ऑनलाईन पेमेंट पाठवायचं आहे. ठीक आहे, पटापट बुकिंग करायचं आहे. श्री स्वामी समर्थ. इथेच मी माझा लाईव्ह संपवते. ज्यांना कोणाला हवं असेल त्यांनी आपल्याला कमेंटमध्ये विचारा. कोणाला प्राईस जर माहिती नसेल त्यांनी मला कमेंटमध्ये विचारा. आणि बुक करायचं असेल तर स्क्रीनशॉट घेऊन माझ्या मोबाईलवरती ऑनलाईन पेमेंट पाठवायचं आहे ॲडव्हान्समध्ये, ती तुमची गोष्ट बुक होऊन जाईल. श्री स्वामी समर्थ.
आंगात्मी.